हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग कर.
हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग.
हम्म, तर आज आहे एक मे, तर मुलांचा आज रिझल्ट होता, तर मुलं गेली ती शाळेत आणायला. तर बघा आमच्या आर्यनला पण किती छान ए वन ए वन पडले सगळ्यात, आहे ना आर्यन?
हो.
आर्यनकडनं पेढं घ्या सगळ्यांनी, देणार ना पेढं?
हो.
हम्म, तर म्या पेढं आणणार आहेत. धनश्रीचा पण तुम्हाला दाखवते. तर लागला रिझल्ट. आता आमचा आर्यन केवढा किती वीस जाणार आहे?
चौथीत.
आता चौथीमध्ये एंट्री केली आर्यननी, है ना आर्यन?
हो.
हम्म, त्याला चिलट गोंगत्यात <laughs> डोळ्याला. हम्म. उन्हाच्या आधी रिझल्ट तर बघू शकता आर्यनला किती छान पडलेत बघा, ए वन ए वन पडलेत. सगळ्यात प्रगती मुख्य म्हणजे आमच्या आर्यनची गणित पटपट झटपट सांगतो, लिहिण्यापेक्षा तो तोंडी पटपट उत्तर देतो, आहे का नाही आर्यन? आणि आर्यनचा म्हणजे आमच्या मंथनमध्ये पहिला नंबर आला होय आर्यन?
हो. केंद्रात.
हम्म, केंद्रात. तर आर्यनचं अभिनंदन बरं का आर्यन.
Thank you.
हम्म. तर ही आपली धनश्री, धनश्री पण आपली चौथीत दा जाणार आहे, दोघं बरोबरच आहेत. तर धनश्रीला पण बघू शकता सगळ्यात ए वन ए वन आहे.
A one A one.
आमच्या धनश्रीला जास्त काय आवडतं? सायकल चालवायला, होय, डान्स करायला आवडतं, मेहंदी काढायला. तर धनश्रीला पण छान पडली. धनश्री धनश्री पण चौथीमध्ये आता एंट्री होय. आता चौथीचा अभ्यास करायला सुरुवात, पाडे ही पाठ करायची.
हम्म.
काय धनश्रीकडनं पेढे घ्यायचेत का तुम्हाला?
हम्म.
देणार आहे का?
प्रणाली मावनी सहा पेढे मागितले.
सहा पेढे मागितलेत, दोन दोन मागितल्यात होय.
दोन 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 दोन.
तर आली मुलं सकाळ सकाळ
मी जाते ऐंशी.
पेढे काय ती सकाळ सकाळ आली रिझल्ट घेऊन, तरी दादा यायचं आहे अजून. तर गार बरं वाटतंय बघा झाडांमध्ये, झाडांमध्ये. तर बाहेर डेरा भरल्यामुळे इतकं गार पाणी पडतंय ना, फ्रीजचं पाणी पिऊन घसा पकडत होता. तर बघू शकता आमच्या मोगऱ्याला पण कळ्या लागल्या, दिसतात का? रोजची दहा बारा दहा बारा फुलं निघतात. दोन तिथं मोगरे वेगवेगळी आहेत.